नमस्कार, मी रुपेश केरकर तुमचं स्वागत करतो देवगडचा आरमारी या चॅनलवरती. सध्या निवडणुकीचं वातावरण होतं, तर निवडणुका झालेल्या आहेत आणि माझीही डोंबिवली येथे निवडणुकीसाठी ड्युटी होती. तर अक्षरशः मला प्रकर्षाने ही जा जाणवलं की बहुतेक मतदारांच्या मतदार यादीत नावच नाही आहे. तर दोन हजार वीसपासून एम टी सिरीजचे जे एपिक कार्ड होते तर ते जे आहेत बंद केलेत आणि नवीन एपिक कार्ड चालू केलेले होते. तर बहुतेक लोकांना बहुतेक माहिती नसेल की त्यावेळेला आपल्याला कार्ड चेंज करायचं होतं किंवा त्यांना फॉर्म भरायचा होता. तर मी ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगू इच्छितो आणि आवाहन करतो की ज्यांचं मतदार यादीमध्ये नाव नाही आहे तर त्यांनी कसं आपलं नाव आत्ता येणाऱ्या विधानसभेच्या मतदानासाठी त्यांना मतदार करता यावं यासाठी त्यांना प्रयत्न करायचे, ते पण चार आता जूननंतर निकालानंतर. तर सांगतो. तर सध्या मी आता इथे आहे आपला कांजूर भांडूप पूर्व ईस्टर्न एक्सप्रेस हायवे नजीकचा हा परिसर आहे आणि इथे कारशेड, मेट्रो कारशेडची ही जागा आहे. तर बघा, ही सुंदर जागा होती मेट्रो कारशेडसाठी, पण काही राजकारण्यांमुळे इकडे ती जागा त्यांना आवडली नसेल आणि त्यांनी लाखो तिकडे आरे कॉलनीत लाखो झाडं कत्तल करून तिकडे त्यांचा प्रोजेक्ट नेला. तर हे बरोबर आहे की चुकीचं आहे हे तुम्हीच सांगा मला. आणि इथे बघा माझ्या पाठीमागे, कारण ह्या परिसर जो आहे फ्लेमिंगोसाठी हा प्रसिद्ध आहे. तर हे बघा, इथे फ्लेमिंगो जातीचे पक्षी जे आहेत इथे वावर करत असतात. आणि आभाळ बघू शकता तुम्ही, पूर्णपणे सकाळपासून असा आभाळ आलेला आहे, पण त्याच्यामुळे भरपूर उकाडा आलेला आहे. मला तर असं वाटतंय कधी एकदा गावी जातोय पावसामध्ये रिलॅक्सेशनसाठी, पण चार तारीखला ड्युटी आहे तर त्याच्यासाठी मी थांबलोय. या एप्रिल मे मध्ये कुठेच जायला भेटलं नाही मला. तर हा परिसर बघा, अतिशय छान असं वातावरण तयार झालेलं आहे आणि हे पक्षी बघा छान.
तर मित्रांनो, तर तुमचं मतदार यादीत नाव नसेल, कारण की मी जिथे डोंबिवली येथे होतो तर तिकडे प्रकर्षाने जाणवलं की बहुतेक लोक जे आहेत येत होती, त्यांचं मतदार यादीत नाव नव्हतं म्हणून, आणि त्यांना मत आपलं आपण आव्हान करतो आहे सगळ्यांना की मतदान करा, मतदान करा, मतदानाचा आकडेवारी टक्केवारी वाढली पाहिजे. डोंबिवलीमध्ये सगळे सुशिक्षित नागरिक आहेत, प्रत्येकजण येत होतं मतदानासाठी, पण दोन हजार वीसपासून जे आहेत याद्या बदलल्या आहेत, तर त्यांची काही जणांची नावच नव्हती त्याच्यामध्ये. मे बी असं होऊ शकतं की बी एल ओ तिकडे आले असतील, ते घरात नसतील, किंवा काहींच्या अध्यक्षांनी, तिकडच्या स सोसायटीमधल्या अध्यक्षांनी, सेक्रेटरीनी त्यांना यायला दिलं नाही, असं पण काही ठिकाणी झालेलं आहे. तर पूर्णपणे आपण प्रशासनाला जबाबदार ठरू शकत नाही, काही आपली पण चुका असतात. तर एनिवे, पण आता विधानसभेसाठी जर तुम्हाला मतदान करायचं असेल तर चार जून नंतर तुमच्या जवळच्या मतदान अधिकाऱ्याकडे किंवा ऑफिसमध्ये, कार्यालयामध्ये जाऊन जर तुमचं नाव नाही आहे तर सहा नंबरचा फॉर्म भरायचा आहे तिकडे, आणि जर तुम्ही स्थलांतरित झालेला असाल तर आठ नंबरचा फॉर्म भरायचा आहे. तर हा फॉर्म भरल्यानंतर देखील ते तुमच्या घरी व्हिजिटसाठी येतात, तर तेव्हा तु जर तुम्ही कोणी घरात नसाल किंवा नोकरीला जात असाल तर आजूबाजूवाल्यांना सांगून ठेवा की जर कोणी आलं तर आम्ही इथे राहतोय असं तुम्ही फक्त सांगा, म्हणजे जेणेकरून जे आहे तुमचं नाव ते यादीमध्ये कन्फर्म होईल आणि तुमचं नाव येईल आणि तुम्हाला विधानसभेमध्ये जे आहे मतदान करता येईल. तर मित्रांनो, सगळ्यांना पुन्हा एकदा आवाहन करतो, जर कोणाची यादीमध्ये नाव नसेल तर तुम्ही ते जरूर करून घ्या, आपलं नाव फॉर्म भरा. विधानसभेच्या मतदानासाठी तुमचं नाव त्या यादीमध्ये नक्की येईल आणि तुम्हाला मतदान करता येईल. तर मित्रांनो, हीच इन्फॉर्मेशन मला द्यायची होती थोडक्यात. आणि भरपूर दिवस झाले होते काही ब्लॉग नव्हता, काही विषय नव्हता माझ्याकडे, आणि मी तसा बिझी पण होतो इलेक्शन ड्युटीमध्ये, त्याच्या कारणाने मला हा एक विषय भेटला. आणि ही विषय भेटला म्हणजे काही त्रुटी आढळल्या तर ती मला थोडक्यात सांगायची होती आपल्या नागरिकांना, माझ्या बांधवांना, बंधू भगिनींना. तर हे थोडक्यात माहिती देत द्यायची होती, ती दिली. तर मित्रांनो, हा मिनी व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल नक्की लाईक करा आणि ही माहिती लव जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांचं नाव यादीत नसेल तर ते आपलं त्याच्यासाठी प्रयत्न करतील. तर मित्रांनो, इथेच थांबतोय, पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये देवगडचा आरमारी या चॅनलवरती. असंच तुमचं प्रेम राहू द्यात. भेटूया, बाय.